मॅराथॉन पाठोपाठ आता दिवाळी पहाट, दिवाळी संध्या आणि विभागीय कलाक्रीडा महोत्सव देखील रद्द करण्यात आल्याची विश्वसनीय माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. दरवर्षी डिसेंबरच्या दुसऱ्या रविवारी जे आहे की वसई विरार शहर पालिकेत मॅराथॉन होत असते आणि या मॅराथॉनमध्ये वसई विरारातले अनेक लो जे आहे स्पर्धक भाग घेत असतात. परंतु यंदा अद्यापही मॅराथॉनची तयारी सुरू नाही आणि पालिकेने कालच एक पत्रक काढले की आम्ही मॅराथॉन कॅन्सल केली नाही तर आम्ही मॅराथॉनला स्थगिती दिलेली आहे आणि लवकरच जानेवारी महिन्यात घेणार असं सांगितलेलं आहे. परंतु जानेवारी महिन्यामध्ये निवडणुका घोषित होण्याची शक्यता आहे, त्यामुळे निवडणुका असल्यामुळे मॅराथॉन घेणे शक्य होणार नाही. फेब्रुवारी महिन्यामध्ये थोडंसं ऊन चालू होतं, त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यात देखील शब्द नाही शक्य नाही. त्यामुळे हे एकंदर आता याच्यावर शिक्कामोर्तब झालेले आहे की मॅराथॉन ही पालिकेकडून रद्द करण्यात आलेली आहे. जेव्हापासून पालिकेची स्थापना झालेली आहे दोन हजार अकरापासून दरवर्षी मॅराथॉन होत असते आणि लोकांचं म्हणणं आहे की मॅराथॉनमध्ये शाळकरी मुलं धावतात, रस्त्याला चकाकी येते, रंगरंगोटी होते, डांबरीकरण होतं, झाडांना कलर होतो आणि शहर पुन्हा एकदा सुंदर होतं, त्या निमित्ताने तरी मॅराथॉन असावी. परंतु या सगळ्यानंतर पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांवर आरोप झालेला आहे की हेच का परिवर्तन, त्यामुळे मॅराथॉनमध्ये मोठ्या प्रमाणावर परिवर्तन हे भाजपाकडून झालंय काय असा आरोप आता सत्ता विरोधी पक्षाकडून होत आहे. मॅराथॉन एकीकडे कॅन्सल झालेली आहे, दुसरीकडे दिवाळी पहाट जी वसई विरारमध्ये पालिकेच्या माध्यमातून होते, दिवाळी संध्या काही ठिकाणी होत असते, ती देखील अद्याप कार्यक्रम पूर्वनियोजित नाही, त्यामुळे ती देखील रद्द झालेली आहे. कारण आता अवघ्या म्हणजे पुढ सतरा तारखेला दिवाळी आहे, अद्यापही पालिकेचे कुठे बॅनर लागलेले नाही. दिवाळी पहाट ही ज्येष्ठ नागरिकांचा आवडती सांस्कृतिक कार्यक्रम असतो. वसईमध्ये जी दिवाळी पहाट होती आवर्जून आम्ही देखील त्या दिवाळी पहाटला जात असतो. मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक असते, त्यांची गर्दी असते आणि दिवाळीच्या दिवशी एकमेकांची भेट होते, त्या एकमेकांना शुभेच्छा देता येतात, त्यानिमित्ताने दोन गाणी कानावर पडतात, परंतु ती देखील पालिकेने रद्द केलेली आहे. दिवाळी संध्या देखील वसई गावामध्ये एका हॉलमध्ये होत असते. दिवाळी संध्याच्या निमित्ताने अनेक लोकांची एकमेकांची भेट होत असते, महिलांचे ग्रुप असतात का तिथे येतात आणि दिवाळी साजरी करतात. परंतु पालिकेने दोन्हीही इव्हेंट जे आहेत दिवाळी पहाट आणि दिवाळी संध्या हे पूर्णपणे रद्द केलेले आहेत. तर दुसरीकडे जसा मोठा कलाक्रीडा महोत्सव होतो तसा विभागीय कलाक्रीडा महोत्सव म्हणजे जे नऊ प्रभाग आहेत त्या प्रत्येक प्रभागाच्या लेवलवर हा विभागीय कलाक्रीडा महोत्सव होत असतो आणि त्या विभागीय कलाक्रीडा महोत्सवामध्ये त्या आसपासच्या शाळेतील मुलं आहेत ती सहभागी होतात आणि सर्व कबड्डी, खो खो, लंगडी, स्विमिंग अशा सर्व कला आणि क्रीडा याच्यामध्ये असतात, परंतु तो देखील पालिकेच्या माध्यमातून रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे जे स्थानिक कलाकार आहेत किंवा स्थानिक खेळाडू आहेत यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळणार कसा हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. पालिकेने हे सर्व रद्द का केलं याचं कारण नेमकं दिलेलं नाही, परंतु हेच का आमचं परिवर्तन आणि हेच का खेळामधलं परिवर्तन, हेच का मॅरेथॉनमधलं परिवर्तन असा आरोप आता भाजपावर होऊ लागलेला आहे. परंतु इकडचे तीनही आमदार असतील, या तीनही आमदारांनी या सर्वांसाठी कुठलाच पुढाकार घेतलेला नाही. आमदारांचं कर्तव्य असतं की वसई विरारच्या स्थानिक कलाकारांना किंवा स्थानिक खेळाडूंना प्रोत्साहन मिळालं पाहिजे किंवा दिवाळी पहाटसारख्या कार्यक्रमातून आमदारांशी आणि स्थानिकांचा देखील एक स्नेहमिलन होतं किंवा त्यांचा देखील एक विचारांची आदानप्रदान होत असते, ते या निमित्ताने झालं असतं. परंतु आमदार राजन नाईक असतील, इकडच्या संघर्ष कन्या असतील किंवा विलास तरे असतील, कोणीही यासाठी पुढाकार घेत नाही. एकीकडे सत्ताधाऱ्यांवर असे आरोप होत असताना सत्ताधारी सध्या कोणीही कॅमेऱ्यापुढे बोलण्यास नकार देतात. त्यामुळे वसई विरारकरांचं हेच का परिवर्तन असा आरोप आता थेट भाजपावर होतोय. हे अजून येत्या काळामध्ये काय काय रद्द होणार हे देखील आता पाहावं लागणार आहे, कारण सत्ता परिवर्तन झाल्यानंतर हे पहिली पहिलं वर्ष आहे. कारण तू गेल्या वेळेला पंचवीस तेवीस नोव्हेंबरला सत्ता परिवर्तन झालं आणि तोपर्यंत मा मॅरेथॉनची बऱ्यापैकी तयारी झाली होती आणि ते त्यात देखील कलरवरून, पिवळ्या कलरवरून वाद झाला होता. मॅरेथॉन कुठे घ्यायची, याला हिरवा झेंडा कोणी दाखवायचा याच्यावरून वाद झाला होता. तर दुसरीकडे जी चर जी चर्चा सध्या वसई विरारमध्ये सुरू आहे, कारण मॅराथॉन म्हटली की मॅन पॉवर लागते, पालिका ही तुटपुंजी आहे आणि ही मॅन पॉवर फक्त बहुजन विकास आघाडीच पुरवू शकते आणि संपूर्ण मॅरेथॉनचं श्रेय आहे हे बहुजन विकास आघाडीला जातं आणि ते श्रेय जाऊ नये म्हणून हा भाजपाने घातलेला घाट आहे. हे आम्ही म्हणत नाही, हे शहरामध्ये चर्चा सध्या चर्चा सुरू आहे. एकीकडे काल जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर आमदार स्नेहाताई दुबेंनी पालिकेमध्ये अधिकाऱ्यांची सात ते आठ तास बैठक घेतली, आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये मॅरेथॉनचा आढावा घेतला का नाही हे देखील पाहावं लागणार आहे. या बैठकीमध्ये त्यांनी विभागीय कला क्रीडाचा आढावा का नाही घेतला, का बंद केला जातोय, तुम्ही पुढाकार घेणार का? भाजपच्या आमदारांना आमचा सवाल आहे, तुम्ही मॅरेथॉन रद्द करण्याच्या मार्गावर आहात, तुम्ही कलाक्रीडा रद्द करण्याच्या मार्गावर आहात, तुम्ही दिवाळी पहाट, दिवाळी संध्यासारखे कार्यक्रम का रद्द करतात? लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, त्यामुळे अनेक लोक तुमच्या सोबत आहेत, या लोकांच्या भावनांशी हा खेळ नाही का, हा सवाल आता उपस्थित झाला आहे. त्यामुळे वारे परिवर्तन हेच का परिवर्तन अशी चर्चा सध्या वसई विरारमध्ये सुरू आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.